नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras पोलिसांनी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना केले स्थानबद्ध. आज दिनांक 24 ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा यवतमाळ दौरा असल्याने महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्याकडून मुख्यमंत्री यांच्या दौऱ्यात व्यत्यय येऊ नये याकरिता दिग्रस येथील महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना दिग्रस पोलिसांनी काही काळ स्थानबद्ध करून नंतर सुटका केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा संघटक पूनम पटेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उप जिल्हा अध्यक्ष भारत पाटील महिंद्रे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख यादव पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख राहुल देशपांडे, नगर परिषद दिग्रसचे माजी उपाध्यक्ष अजिंक्य म्हात्रे, माजी नगरसेवक केतन रत्नपारखी, युवा सेनेचे उपजिल्हा प्रमुख प्रज्योत अरगडे, अमर नरोळे, अनुप राठोड इत्यादींना पोलिसांनी स्थानबद्ध करून सुटका केली. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.